महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या जीवित कामगारांना अनेक लाभाच्या योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. त्या कामगारांची नोंदणी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडून होते. ती नोंदणी खऱ्या कामगारांची न होता सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी व बाहेरील दलालांच्या संगनमताने खोट्या कामगारांची नोंदणी होत आहे. म्हणून त्याविरोधात महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष व मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज हे दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवारी सायंकाळी पाच वाजता पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आमरण उपोषण करणार असल्याचे जाहीर केले. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम क्षेत्रातील कामगारांना सर्व तऱ्हेने सक्षम बनवण्यासाठी आरोग्य, आर्थिक, कौटुंबिक, शैक्षणिक, सामाजिक, व्यावसायिक व इतर अनेक मदतीच्या योजना जाहीर केल्या आहेत. परंतु त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी कामगारांची नोंदणी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामार्फत केली जाते. म्हणून सोलापूर जिल्ह्यातील लाखो कामगारांची नोंदणी करून शासनाच्या करोडो रुपयांचा भ्रष्टाचार होत आहे. या संपूर्ण जबाबदार सहाय्यक कामगार आयुक्त हे आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त हे त्यांच्या कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि बाहेरील दलालांना हाताशी धरून खोट्या कामगारांची नोंदणी करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करत आहेत. याबाबत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सर्व प्रशासकीय अधिकारी व संबंधित मंत्री यांना अनेक वेळा निवेदने दिली व आंदोलने केली, तरीही खोट्या कामगारांची नोंदणी सुरूच आहे. आजपर्यंत झालेल्या बांधकाम कामगारांच्या नोंदणीची फेर तपासणी करावी व नवीन नोंदणी प्रक्रिया बंद करावी, यासाठी चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सायंकाळी पाच वाजता पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आमरण उपोषण आंदोलन करण्यात येणार आहे. तरी बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने करण्यात आले आहे.